नऊ दिवसांच्या योजनाबद्ध पलायनचा प्रयत्न, अनेक तांत्रिक युक्त्या, पण पोलिसांनी अखेर निलेश चव्हाणला अटक केलीच. संपूर्ण प्रकरणात वापरल्या गेलेल्या कल्पकृत्या आणि पोलीस तपासाचे नेटके नियोजन हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. पंचवीस मे ते तीस मे दरम्यान निलेश चव्हाण नेपाळमध्ये असल्याची माहिती पोलिसांनी गोळा केली. नेपाळमध्ये असताना त्याने कोणताही डिजिटल व्यवहार केलेला नाही, कारण त्याला ठाऊक होतं की ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमुळे त्याचं लोकेशन ट्रेस होऊ शकतं. पुण्यातून निघताना त्याने लाखो रुपयाची रोख रक्कम बरोबर घेतली होती. तसेच आपल्या वैयक्तिक मोबाईलऐवजी त्याने वेगवेगळ्या नेटवर्कच्या चार ते पाच मोबाईलचा वापर केला. त्यातले काही मोबाईल्स आणि सिम कार्ड्स त्याने मित्रांकडून घेतले होते. नेपाळमध्ये गेल्यावर तिथे स्थानिक सिम कार्ड सुद्धा घेतलं होतं, पण थेट कॉलऐवजी ऑनलाईन कॉलिंग ॲप्सवरून संपर्क केला. फोन बंद आहे, रिचार्ज संपलाय असं सांगून त्याने स्थानिक लोकांचे फोन आणि वायफायचा वापर केला. स्वतःच्या गाडीचा वापर न करता निलेशने खाजगी वाहनांचा वापर केला. त्यामुळे दररोज लोकेशन बदलून तो पोलिसांच्या टप्प्यातून दूर राहिला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो सातत्याने लोकेशन बदलत होता आणि कोणताही डिजिटल पुरावा मागे ठेवत नव्हता. पंचवीस मे रोजी निलेशने दिल्लीहून गोरखपूरकडे जाणारी खाजगी बस पकडली होती. पोलिसांनी तांत्रिक तपासाद्वारे या प्रवासाचा मागोवा घेतला आणि या बसमधील सीसीटीव्ही फुटेज मिळवले. या फुटेजमध्ये निलेश स्लीपर सीटवरून उतरताना स्पष्टपणे दिसला. हेच ते फुटेज निर्णायक ठरलं. फुटेजद्वारे गोरखपूरमधील लोकेशन निश्चित झाल्यावर पोलिसांनी सोनवली सीमेवर सखोल नजर ठेवली. स्थानिक पोलीस आणि विशेष पथकाच्या मदतीने अखेर त्याला अटक करण्यात आली. त्याच्या जवळून काही मोबाईल फोन्स आणि रोख रक्कमही हस्तगत करण्यात आली आहे. निलेश चव्हाणने योजनेनुसार पळ काढण्याचा प्रयत्न केला. अनेक तांत्रिक पद्धती वापरल्या, पण शेवटी पोलिसांच्या तांत्रिक तपास आणि संयमित कारवाईमुळे त्याला अटक झाली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.